नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. करावे यमाधन्य तुळी गाया तुके तार प्रेमे करा दास आता. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. सुराधिगणांच्या पदावंदिताती पतित प्रहोता. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. राम गोपावता गोपबाली सदा रंगलेचे स्वरूपे आनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. तुला मागतो मागणी एक द्यावे करा जोडितो नाथा. ऐसा साई दिगंबरा अक्षय रूप अवतारा सर्वधि व्यापक तू श्रुतिसारा अनुसयाचे कुमारा बाबा रे काशी स्वानंद पद्मपीठवसे कोल्हापूर वेंकटेशी निर्मळ नदी तुका जलप्रासी माहुर देसी ऐसा रे धूळी लोपससे वामकरी त्रिशूल डमरुधारी भक्तावर दसता सुखकारी देशील मुक्तिकारी ऐसा येईवा. वाणी पादुका जपमाला कमंडलू मृगशाला धारण करी सेवा नागजटा मुकुट शोभतो माता ऐसा येईवा. भक्तांचे सदनी लक्ष्मी वास करी.
रजनी रक्षिसी संकट वारुणी ऐसा एका या परिध्यान तुझे गुरुराया दृश्य परिनयनाया पूर्णानंद सुखे जीवाया लावी श्री हरि गुण विलासे प्रभाव अहं भावहीन प्रसन्नात्मभाव नमामीश्वरं सद्गुरु साईनाथ. सदा विश्वपारामदेवाभिराम सदा सज्जने सत्संगमग्ने जनामोदकं भक्तपदप्रदन्तं नमामीश्वरं सद्गुरु साईनाथम्. अजन्माब्धे मकरन्दलुप्तः अनेक जन्मार्जित पाप संशयो भवे भवत्पादसरोजदर्शना क्षमस्व सर्वान् अपराध पुण्यकान् प्रसीद साई सद्गुरु दयानिधे. श्री साईनाथ चरणामृतपूतचित्ता तत्पाद सेवे परिचरणं कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणानिधि श्री प्रभो साईनाथ. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
दिनेश, दिनेश.
श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम.
श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम. श्री
ते तेजे मुद्दम मरे मेजराले फोटो घे, मुद्दम देवूलो ताका मात तेगे बायलेक धाडूंक जाय तो मागीर. मुद्दम घे.
श्री राम जय राम जय साई राम.
हो पळय मेजर. मागीर ताका हेका धाडटा हांव मिलिटरी सुद्दां आमगे देवळां येता म्हूण सांगपा जाय, चाळोवपा जाय मुद्दाम.
श्री राम जय राम जय साई राम. श्री श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम. श्री राम जय राम जय साई राम.
कृष्णा राधे राधे श्याम.
हे साई राम, हे साई राम, हरे हरे कृष्णा राधे राधे राम. हे साई राम, हे साई राम, तेरी चरण में सब है समान. हे साई राम, हे साई राम, तेरी चरण में सब है समान.
श्री साईबाबा सेवा मंडळ ट्रस्टाचे श्री साईबाबा देवस्थान आज बोरये रामनवमीचो उत्सव साजरो करता. वर्ष पद्दती प्रमाणे केन्नाय बी लोकांची गर्दी भरपूर आसा. आनी हो पयलीं म्हणजे सुरवाती करता आसतना रामाचो पाळणा म्हणजे बाबाचो पाळणा थंय आमी साजरो केला. थंय सगळे भक्तांनी पाळणा हालोवन बाबाक नमन केलां आनी ते प्रमाणे हो आयचो रामनमीचो दीस सगळे गोंयभर पावपा खातीर आमी सगळे गोंयच्या लोकांक आमंत्रण दिल्लें आशिल्लें. त्या प्रमाणे लोक हांगा हजर आसात आनी आतां आरती जाल्ली आसा. आरती जावन सगळे लोकांक, भाविकांक बाबाचें दर्शन, त्या नंतर तीर्थप्रसाद आनी महाप्रसाद जातलो. अशे पद्दतीन हो रामनमीचो उत्सव आमी ह्या साईबाबाच्या मंदिरात साजरो करतात.